नमस्कार. श्री विजय बडेराव आयोजित भिडेवाडा बोलला आंतरराष्ट्रीय काव्य जागर फेसबुक व्हिडिओ अंतर्गत मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी चांदणी मधुगिर राठोड, श्रीमती सावित्रीबाई फुले शाळा क्रमांक 47 सुरतवरून माझे काव्यपुष्प गुंफत आहे आणि पुढील काव्यपुष्प गुंफण्यास मी माझी वर्गातील विद्यार्थिनी व माझी मैत्रीण उन्नती प्रवीण सोनगिरेला येथे आमंत्रित करते. माझ्या काव्याचे शीर्षक आहे भिडेवाड्याची व्यथा. प्रत्येक विटेत जेथे सावित्री ज्योतिबांच्या संघर्षाचा गान गुंजतोय, प्रत्येक विटेत जेथे सावित्री ज्योतिबांच्या संघर्षाचा गान गुंजतोय, भिडेवाडा आपली व्यथा सांगू इच्छितोय, भिडेवाडा आपली व्यथा सांगू इच्छितोय. महिला शिक्षणाची नीव आज कोसळली, महिला शिक्षणाची नीव आज कोसळली, बाहुलीची बडी फक्त पानांच्या प्रवाहातच गळली, बाहुलीची बडी फक्त पानांच्या प्रवाहातच गळली. मायबापाच्या इतिहासाला जो आजही बोलतोय, मायबापाच्या इतिहासाला जो आजही बोलतोय, भिडेवाडा आपली व्यथा सांगू इच्छितोय, भिडेवाडा आपली व्यथा सांगू इच्छितोय. शिक्षणाचा वारसा आज जर्जरित इमारत बनला, शिक्षणाचा वारसा आज जर्जरित इमारत बनला. फळ्यावर शिकलेला शब्द फक्त लोकांच्या तिमिराने जडला. कणकणात जो आईच्या ध्यासाचा आभास करवितोय, कणकणात जो आईच्या ध्यासाचा आभास करवितोय, भिडेवाडा आपली व्यथा सांगू इच्छितोय, भिडेवाडा आपली व्यथा सांगू इच्छितोय. हजारो मुलींच्या स्वप्नाला जेथे आश्रय मिळाला, हजारो मुलींच्या स्वप्नाला जेथे आश्रय मिळाला, स्त्रियांची कीर्ती ज्यामुळे गाठली आज आभाळा, स्त्रियांची कीर्ती ज्यामुळे गाठली आज आभाळा, सावित्रीच्या लेकींच्या शिक्षणाचा आनंद सुवास, सावित्रीच्या लेकींचा शिक्षणाचा आनंद सुवास जेथे दरवळतोय, भिडेवाडा आपली व्यथा सांगू इच्छितोय, भिडेवाडा आपली व्यथा सांगू इच्छितोय. क्रांतिज्योतीच्या संघर्षाने मुलींच्या शिक्षणाला रंगविणारा, क्रांतिज्योतींच्या संघर्षाने मुलींच्या शिक्षणाला रंगविणारा, सनातनींच्या विरोधावर, सनातनींच्या विरोधावर सावित्रीच्या प्रतिकाराने नटणारा, ज्योतिबांच्या मोहिमेला जो आजही समाजात जगवितोय, ज्योतिबांच्या मोहिमेला आजही समाजात जगवितोय, भिडेवाडा आपली व्यथा सांगू इच्छितोय, भिडेवाडा आपली व्यथा सांगू इच्छितोय. धन्यवाद.